आणि हे निवडणूक काही नुसती कोणा दोन उमेदवारांपुरती नाही आहे, ही चाळीसगावच्या भविष्याची निवडणूक आहे, तुमच्या भवितव्याची निवडणूक आहे, तुमच्या मुलांच्या भवितव्याची निवडणूक आहे. तुम्ही बघा, या चाळीसगाव शहरामध्ये एकही बगीचा कोणाकडनं झाला होता का? एक मी किती बगीचे केलेत माहिती तुम्हाला? पहिल्याच टप्प्यात 19 केले आणि दुसऱ्या टप्प्यात आम्ही अजून आता काही बगीचे हातात घेतले आहे. तुम्ही फक्त एकदा सगळ्यांनी, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी, कोणी काही सांगेल, कोणी काही जुन्या भानगडी काढेल, कोणी जात काढेल, कोणी काय आणतील राजकारणात, तुम्हाला सांगतो की इतके हुशार लोक आहेत या गावामध्ये, बोलणारे पोपट असे आहेत. त्यांनी मागच्या वेळेस सांगितलं की 500 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, सांगितलं होतं ना, पॅम्पलेट वाटले होते ना, काय काय द्यायचं सांगितलं होतं, दिलं काय तुम्हाला? अशी लोक वार्डात आल्यानंतर तुम्ही त्यांना ते फक्त पॅम्पलेट दाखवा की याचं काय झालं, हा एकदा तर प्रश्न विचारा. आणि आज माझं हे भाषण सांभाळून ठेवा, पुढच्या वेळेस जर आलो तर हे देखील आवर्जून सांगा की दादा तुम्ही 2 कोटी रुपये बोलले, 2 दिले, 3 सांगितले, 3 दिले, आणि जर नाही दिले ते भाषण मला ऐकवा की दादा तुम्ही मागच्या वेळेस हे भाषण करून गेला होता, ती कामं झाली नाही, ती माझी ऐकायची तयारी असेल. आज या प्रभागातली इतकी मोठी संख्या, खरं तर बाहेर तर तिकडे नजर जात नाही, तिकडे त्या ताई बसलेल्या आहेत आमच्या, त्या सगळ्या गॅलरी पासून तर सगळ्या ठिकाणून लोक ऐकतायत आणि काही विरोधक देखील ऐकायला आलेत की आमदार काय बोलणार आहे, कोणाला तिकीट देणार आहे. मी जर आता 2 नावं सांगितलीत, आमच्यातल्या 4 लोकांच्या घरी रात्री जाऊन बसतील, पाय तुझं कांड झाला. सिद्धू भाऊच्या घरी तर सकाळीच गर्दी राहील. पण बघा, माझा नाविलाज आहे, काम करणारी सगळी माणसं आहेत, दोनच माणसांना तिकीट जाणार आहे, पण हे तिकीट विकासासाठी आपल्याला सगळ्यांना एक राहावं लागेल. एखादा कोणी नाराज झाला तर माझ्यावर नाराजी त्याची स्वाभाविक राहील. माझा प्रयत्न असेल की आपण सर्वसमावेशक भूमिका घेऊन, शेवटी राजकारणात अपरिहार्यता असते, जरी माझ्यावर राजकीय अपरिहार्यता असेल पण या वार्डातल्या काम करणाऱ्या लोकांना संधी देण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत. आणि आपण निश्चित सगळ्यांनी असंच एक पद्धतीने एकत्र राहिलं पाहिजे. या वार्डाची जबाबदारी मी तुमच्यावर टाकून चाललो, सगळ्यांवर. मी आता पुन्हा मला वाटत नाही की प्रचाराला आता इकडे येईल असं वाटतंय का? आता गरज नाही वाटत, यायची गरज आहे ताई, आलं पाहिजे परत, आता गरज वाटते. चष्मा ताई तुमचा मला हा का नाही काही आवाज येत नाही, नाही तुम्ही वरतून हात केला म्हणजे समजेल की यायचं नाही ना.
ठीक आहे ताई. तुम्ही सगळ्यांनी आजचा हा सगळ्या जनतेचा समुदाय हा निश्चित बळ देणारा समुदाय जमलाय. तुमची सगळ्यांची ताकद ही चाळीसगावच्या विकासासाठी कामी आणूया. या चाळीसगावला विकासाच्या उंचीवर नेण्यासाठी कटिबद्ध होऊया. आणि या चाळीसगावात ज्या ज्या लोकांनी भूलथापा देऊन राजकारणाचं गटारकारण केलं त्या लोकांना योग्य धडा शिकवण्याची ही वेळ असेल एवढंच तुम्हाला सांगेल. पुन्हा एकदा आपण इतक्या मोठ्या संख्येने जमलात म्हणून या प्रभाग क्रमांक 17च्या सगळ्या माता बंधू भगिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि पुन्हा एकदा आपण कटिबद्ध होऊया की या चाळीसगाव शहराचा सर्वांगीण सुंदर विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आपण चांगलं काम करण्याचा संकल्प करूया.